मराठा आरक्षण प्रश्नी दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सर्वोच्च न्यायालय निर्णय देण्याची शक्यता. ख्रिसमसच्या सुट्टीपूर्वी आज न्यायालयाच्या कामकाजाचा शेवटचा दिवस असल्यानं निर्णयाची शक्यता. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आज अमित शहांसोबत बैठक पार पडणार. कांदा आणि इथेनॉलच्या प्रश्नावर ही बैठक होणार. दिल्लीत होणाऱ्या या बैठकीत काय नेमकं घडणार, तोडगा निघणार का, याकडे उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. आमदार अपात्रता प्रकरणी मुदत वाढवून देण्यासाठी राहुल नार्वेकरांनी याचिका दाखल केली आहे. त्यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. राहुल नार्वेकरांच्या याचिकेवर कोर्ट काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. लोकसभा निवडणूक एकदलानं निवडून आणि लढून महायुतीच्या पंचेचाळीसहून अधिक जागा निवडून आणायच्यात असा निर्धार महायुतीच्या बैठकीत घेण्यात आला. यासाठी नेते आणि पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी दिल्या आहेत. दिल्लीत शरद पवार गटाची आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. सर्व राज्यातील राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्षांसोबत बैठक होणार असून यात लोकसभा निवडणुकीबाबत चर्चेची शक्यता आहे. निवडणूक आयोगात सुरू असलेली सुनावणी आणि इतर मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. अदानी समूह हटवण्यासाठी धारावीत उद्या मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळेस महाविकास आघाडीतील कार्यकर्ते शक्ती प्रदर्शन करत अदानी समूहाविरोधात निषेध मोर्चात सहभागी होणार आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून अदानींविरोधात उद्या काढण्यात येणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या मोर्चाला अद्याप पोलिसांनी परवानगी दिली नाहीये. मात्र ठाकरेंची शिवसेना मोर्चा काढण्यावर ठाम आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून ठाकरेंच्या शिवसेनेचा उद्या मोर्चा निघणार आहे. या मोर्चाची जोरदार तयारी सुरू असून मोर्चाआधी धारावीत ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. यंदाच्या काँग्रेसचा स्थापना दिवस नागपूरमध्ये साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या तयारीसाठी हालचाली सुरू झाल्या असून के सी वेणुगोपाल कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी करणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी अठ्ठावीस डिसेंबरला महाराष्ट्र दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरला राहुल गांधींची नागपुरात जाहीर सभा होण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीनं संप चालू राहणार आहे. राज्य कार्यकारिणीचा निर्णय कर्मचाऱ्यांना मान्य नसल्यानं संप सुरूच ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईत सोमवारी पाणी कपात करण्यात येणार आहे. तज्ज्ञ समिती मलबार हिल जलाशयाची अंतर्गत पाहणी करणार असल्यानं पाणी कपात करण्यात येणार आहे. दरम्यान पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलं आहे. सांगलीतील टेंभू सिंचन प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सात हजार तीनशे सत्तर कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली असून आटपाडी तालुका आणि अन्य चाळीस गावांना याचा फायदा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्र्याण्णव गावं आणि सात वाड्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश धरणं आणि बंधारे कोरडे पडली आहेत.
पिंपरी चिंचवडच्या पवना धरणात जून अखेरपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. यामुळे महापालिकेच्या वतीनं पाण्याचा अपव्यय टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. नाशिक शहरात पाणी कपातीचं संकट अटळ बनलंय. नाशिकच्या धरणातून जायकवाडीला पाणी सोडल्यामुळे नाशिककरांना पाणी कपातीचं संकट आलंय. राज्यातील सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागानं घेतलाय. ब वर्गातील देवस्थानं तीर्थस्थळांसाठी दोन कोटी ऐवजी आता पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ब वर्गात चारशे एकोणीस मंदिरांचा समावेश आहे. अभिनेता श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आलाय. त्याच्यावर अंधेरीच्या रुग्णालयामध्ये एन्जिओप्लास्टी झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या त्याची प्रकृतीही स्थिर आहे. महादेव बेटिंग ॲप प्रकरणी अभिनेता साहिल खान आणि अन्य तिघांना समन्स बजावलाय. त्याला आज त्या चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. मुंबई मलबार माफ करा मुंबई सायबर सेल विशेष तपास पथकानं हे समन्स बजावलंय. राजस्थानचे नवे मुख्यमंत्री म्हणून भजनलाल शर्मा आज शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून दिया कुमारी आणि प्रेमचंद बैरवा शपथ घेणार आहेत. शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि जे पी नड्डा उपस्थित राहणार आहेत. अयोध्येतील राम मंदिराच्या तळमजल्यावर सोन्याची मढवलेल्या दरवाजासाठी चाचणी घेण्यात आली आहे. राम मंदिरात तळमजल्यावरील दरवाजांचं काम सुरू असून गृह गर्भगृहाचे दरवाजे सोन्याने मढवले जाणार आहेत. मुंबईतील शिवडी वरळी आणि शिवडी न्हावाशेवा वर्गाच्या कामामुळे बेस्ट सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना रेल्वे मार्गातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. दरम्यान तातडीनं सेवा सुरू करावी अशी मागणी सध्या जोर धरतीये. इंडिगो विमान कंपनीकडून सुरू असलेली कोल्हापूर ते तिरुपती ही विमानसेवा आजपासून बंद करण्यात आली आहे. त्यामुळे तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक जाहीर झालंय. दरम्यान अधिकच्या माहितीसाठी आयोगाच्या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुणे जिल्ह्यातील भीमा आणि भामा नदीतील प्रदूषणामध्ये दिवसेंदिवस वाढ होते. त्यामुळे प्रशासनानं वेळीच उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मुंबईतील गिरणी कामगारांच्या पत पात्रता निश्चितीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. यावेळेस गिरण्यांमध्ये एक लाख पन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी गिरणी कामगारांची पात्रतेसाठी म्हाडाकडून विशेष अभियान राबवण्यात येत आहे. स्पर्धा परीक्षांची कार्यपद्धती संरक्षित करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी निवृत्त सनदी अधिकारी किशोर राजे निंबाळकरांची नियुक्ती करण्यात आली. यामुळे परीक्षांमधील गैरप्रकार थांबण्यास मदत होणार आहे.
शासकीय भरतीत पेपरफुटी आणि गैरप्रकार रोखण्यासाठी वेगळा कायदा करण्यात येणार आहे. समितीकडून तयार केल्या जाणाऱ्या नवीन कायद्यात शिक्षेची तरतूद असणार आहे. समितीचे अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांनी ही माहिती दिली आहे. बार्टी आणि टाटा कम्युनिटी ट्रस्टच्या वतीनं पाचशे विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या अनिवासी मोफत प्रशिक्षणासाठी पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे आणि मुंबई या शहरांची निवड करण्यात आली आहे. वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सरकारनं समितीची नेमणूक केली आहे. वीज कंत्राटी कामगारांच्या समस्या ही समिती सोडवणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं रोखण्यात येणार आहेत. यासाठी पालिकेला निर्देश देणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. कोल्हापूर संस्थानात तीन लाख त्र्याऐंशी हजार कुणबी नोंदी सापडल्यात. एकोणीसशे एक साली झालेल्या जनगणनेतील कोल्हापूर गॅझेटमध्ये या नोंदी सापडल्यात. या नोंदींची जिल्ह्यात मराठा समाजाला कुणबी दाखले मिळण्यासाठी मदत होणार आहे. भिवंडीत येत्या सतरा डिसेंबर रोजी ओबीसी निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात छगन भुजबळांसह कपिल पाटील सुद्धा उपस्थित राहणार आहेत. दरम्यान मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. गडचिरोलीतील खतरनाक नक्षलवादी दुर्गेश वट्टीचा खात्मा करण्यात आलाय. गडचिरोली पोलिसांच्या सी सिक्स्टी या पथकानं ही कारवाई केली आहे. ड्रग्ज तस्कर माफ करा ड्रग्ज तस्करी प्रकरणात येरवडा कारागृहातील डॉक्टरला जामीन मंजूर करण्यात आलाय. ड्रग्ज तस्कर ललित पाटील याला उपचारासाठी दाखल करण्याची शिफारस केल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली आहे. पुण्यातील व्यावसायिकांनी मराठी पाट्यांसाठी जागा वाढवून देण्याची मागणी केली आहे. पाट्यांसाठी दिली जाणारी चार बाय तीन फुटाची जागा वाढवून देण्याची पालिकेकडे मागणी करण्यात आली आहे. धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. चौदा महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. आता अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. मैत्रिणीच्या पतीला जामीन मिळवून दिला म्हणून वकील महिलेला थेट न्यायालयात जाऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार बुलढाणामध्ये घडलाय. या प्रकरणी महिला वकिलाच्या तक्रारीवरून धमकी देणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर पालिकेच्या वतीनं प्रत्येक महिन्याच्या शुक्रवारी कर्मचाऱ्यांसाठी समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शिबिरात हजर न राहिल्यास मेस्मा कायद्यानुसार कारवाईचा इशारा पालिकेनं कर्मचाऱ्यांना दिलाय. नागपूरमध्ये युवा संघर्ष यात्रेवर झालेल्या लाठीमार्चच्या निषेधार्थ पिंपरीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला होता.
सप्टेंबर अखेरीस देशभरात तीन पूर्णांक एकोणपन्नास लाख कोटी रुपयांच्या सदनिकांची विक्री झाली आहे. त्यातील दोन पूर्णांक त्रेपन्न लाख कोटी रुपयांच्या सदनिकांची विक्री मुंबई आणि पुणे शहरांमध्ये झाली आहे. सदनिका विक्रीसाठी बहात्तर टक्के वाटा महाराष्ट्रातील दोन शहरांचा आहे. पुणे शहरात आता रात्रीच्या वेळेस कचरा संकलन करून स्वच्छता करण्यात येणार आहे. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्याचे प्रकार वाढल्यानं पालिकेनं हा निर्णय घेतला आहे. प्रतिनियुक्त्यांमुळे महसूलमध्ये पदोन्नत्या रखडल्याची माहिती समोर आली आहे. रिक्त पदांवर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती झाली आहे. दरम्यान सहा पदं रिक्त असल्यामुळे नियुक्तीसाठी अधिकाऱ्यांमध्ये चढाओढ पाहायला मिळते. भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याक मोर्चाची कार्यकारिणी घोषित केली आहे. यावेळी शहादा शहरातील उद्योजक हैदर अली नुरानी यांनी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिकेची सुरक्षा व्यवस्था अधिक कठोर करण्यात येणार आहे. ओळखपत्र तपासणीनंतर पालिका मुख्यालयात प्रवेश दिला जाणार आहे. संसद सुरक्षा भंग प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर पालिकेनं हा निर्णय घेतला आहे. शहापूर तालुक्यातील भातसा प्रकल्पाच्या सत्त्याण्णव पैकी त्रेचाळीस प्रकल्पग्रस्तांना भूखंडाचं वाटप करण्यात आलंय. उपजिल्हाधिकारी रेवती गायकर यांनी याबाबत माहिती दिली आहे. राज्यात येत्या सोमवारपासून कडाका वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे राज्यात शीतलहरी येण्यास अठरा तारीख उजाडणार आहे. नाशिक शहर आणि परिसरात चार दिवसापासून थंडीची लाट कायम आहे. यावेळेस वाढत्या थंडीमुळे सर्वसामान्य नाशिककरांना हुडहुडी भरली आहे. पुण्याच्या तापमानात घट झाली आहे. यावेळेस शहराचं तापमान चौदा अंशांवर आलंय. दरम्यान सोमवारपासून थंडीचा कडाका जाणवणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. अमरावती जिल्ह्यात हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे जितापूर भांबोरा येथील शेतकऱ्यांना हरभरा पिकावर ट्रॅक्टर फिरवून संताप व्यक्त केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे हरभरा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे हताश झालेल्या शेतकऱ्यांना उभ्या पिकावरती रोटावेटर फिरवून पीक नष्ट केलंय. बिद्री साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी के पी पाटील यांची निवड निश्चित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी सव्वा दहा वाजता कारखान्याच्या सभागृहात याची घोषणा करण्यात येणार आहे. ऊसतोड मजुरीच्या दरात पन्नास टक्क्यांनी वाढ करून दर प्रति टन चारशे दहा रुपये करण्याची मागणी करण्यात येते. ही मागणी मान्य न झाल्यास पंचवीस डिसेंबरपासून ऊसतोडणी बंद आंदोलनाचा इशारा कामगार संघटनेनं दिला आहे. नंदुरबारमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कापूस पिकाचं मोठं नुकसान झालंय. यामुळे भिजलेल्या कापसाला दर कमी मिळत असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलाय.
राज्यात रब्बी हंगामातील दुष्काळी स्थितीमुळे रासायनिक खतांचा वापर घटलाय. यंदा गतवर्षीच्या तुलनेत सुमारे तीन पूर्णांक तीस लाख टनांनी खतांचा वापर घटल्याचं एका अहवालातून समोर आलंय. नागपूर जिल्ह्यातील एकूण चाळीस गावांना जलजीवन मिशन अंतर्गत साठ कोटी रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. माजी आमदार अमल महाडिक यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे जिल्ह्यातील गावांना स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात केंद्रीय समितीद्वारे दुष्काळाची पाहणी करण्यात आली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांनी तातडीनं मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा हमालांनी आंदोलन पुकारलंय. यावेळेस हमालांनी कांदा हमाली तीन रुपयावरून चार रुपये करण्याची मागणी केली आहे. दरम्यान बाजार समितीच्या संचालकांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेनं कुर्ला खाना बहादूर भाभा हॉस्पिटलमध्ये सतरा कंत्राटी नर्सची भरती करण्यात येणार आहे. यासाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अर्ज करता येणार आहेत. सहा महिन्यांच्या कालावधीसाठी ही भरती केली जाणार आहे. कोल्हापूर सराफा बाजारामध्ये सोने चांदीच्या दरानं गुरुवारी अचानक उसळी घेतली आहे. सोने दर हा चौदाशे रुपये प्रति दहा ग्रॅम आणि चांदीच्या दरामध्ये दोन हजार नऊशे रुपये प्रति किलोनं वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आर्थिक दुर्लभ विद्यार्थ्यांसाठी चौदा डिसेंबरला शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. जिल्ह्यातील एकोणसत्तर केंद्रावर ही परीक्षा पार पडणार आहे. परीक्षेसाठी सव्वीस हजार तीनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. कोल्हापूर विद्यापीठाच्या हिवाळी सत्राच्या एकशे पंच्याऐंशी परीक्षांचे निकाल घोषित करण्यात आले. या परीक्षेला एक हजार पाचशे चोपन्न विद्यार्थ्यांनी हिवाळी परीक्षा दिली होती. चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके स्मारक पुनर्विकासाची तयारी करण्यात आली आहे. यासाठी सात सल्लागार कंपन्यांनी तयारी दर्शवली आहे. दरम्यान पुढील आठवड्यात आराखडा सादर केला जाणार आहे. नाशिक महानगरपालिकेच्या पुष्पोत्सवाचं फेब्रुवारीत आयोजन करण्यात आलं. यासाठी उद्यान विभागाद्वारे जोरदार तयारी करण्यात येते. या उत्सवासाठी पन्नास लाखांची तरतूद करण्यात आली आहे. गदिमा प्रतिष्ठानातर्फे यंदाचा गदिमा पुरस्कार ज्येष्ठ लेखिका आणि कवयित्री सानिया यांना प्रदान करण्यात आलाय. यावेळेस मराठी आहे तोपर्यंत गदिमा आणि बाबूजी आपल्यात असतील असं वक्तव्य माजी राज्यपाल राम नाईक यांनी केलंय. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळावा यासाठी राज्य सरकार केंद्र सरकारकडे शिफारस करेल अशी माहिती गुलाब गुलाबराव पाटलांनी केली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या एक्कावन्नावा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. महापालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात प्रशासक मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं गेलंय. सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवात गायिका अंकिता जोशी यांनी दमदार गाण्याचं सादरीकरण केलंय. यावेळेस रसिक प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात संगीताला आनंद घेतलाय. कोल्हापूर विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ सोमवारी पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर विद्यापीठात जय्यत तयारी करण्यात येते. रंगरंगोटीसह भव्य मंडप उभारण्यात येतोय.
पुण्याच्या नारायण गावामध्ये दहशतवाद विरोधी पथकानं बांगलादेशी नागरिकांविरोधात कारवाई केली आहे. यावेळेस आठ बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलंय. बुलढाण्याच्या नांदुरा खुर्द शिवारामध्ये वीज तारा वितळून अॅल्युमिनियमच्या प्लेट तयार करण्याचा गोरखधंदा सुरू होता. पोलिसांच्या या ठिकाणी धाडी धाडी टाकून एक लाखांचा मुद्देमाल यावेळेस जप्त करण्यात आला आणि एकाला अटक देखील करण्यात आली. रायगडच्या पेण उर्लो उर्णोलीमधील एका घराला शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नसून संसार उपयोगी साहित्य मात्र जळून खाक झालंय. तडवडे आग दुर्घटनेतील आणखी दोन महिला कामगारांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेतील मृतांची संख्या ही अकरावर पोहोचली आहे. स्पार्कल फायर कॅन्डल बनवणाऱ्या कंपनीमध्ये आग लागल्यामुळे ही घटना घडली होती. बार्शी शहरात कोलकात्यातून अल्पवयीन मुलीस आणून वेश्या व्यवसाय करायला लावणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. यावेळेस दोन अल्पवयीन मुलींना ताब्यात घेण्यात आलं. दोन्ही मुलींना सोलापूरच्या बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय. वर्ध्याच्या कारंजा घाटगे येथील कार नदी प्रकल्प धरणामध्ये मच्छीमारांच्या जाळीत अजगर अडकला होता. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी अजगराला रेस्क्यू करत जंगलामध्ये सोडण्यात आलंय. लोकसभेत दोन तरुणांनी केलेली घुसखोरी हा गंभीर विषय असून त्यावर कोणत्याही स्वरूपाची राजकीय विधानं करणं टाळा, असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहकारी मंत्र्यांना दिल्याची माहिती समोर आली आहे. अलाहाबाद विद्यापीठाच्या वसतिगृहात स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत दोन विद्यार्थी जखमी झालेत. वसतिगृहात राहणारा एक विद्यार्थी आपल्या खोलीमध्ये बॉम्ब बनवत असताना हा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा एकशे सहा धावांनी पराभव केला. या विजयासह तीन सामन्यांच्या बरोबरीत एक एक अशी बरोबरी केली आहे. पहिला सामना हा पावसामुळे रद्द झाला होता. नऊ वर्षानंतर कसोटी क्रिकेट खेळणाऱ्या भारतीय महिला संघानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या दिवशी सात बाद चारशे दहा धावांची विक्रमी खेळी केली, तर चार खेळाडूंनी अर्धशतक झळकवली आहे. भारतीय संघाचा गोलंदाज मोहम्मद शमी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेमध्ये मालिकेला मुकण्याची शक्यता आहे. गुडघ्याला दुखापत झाल्यानं तो उपचारासाठी जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. बायडन प्रशासनानं युद्धावर मार्ग काढावा, इस्रायलवर दबाव आणण्यासह दोन राज्य विभागणीच्या दिशेनं विशिष्ट पावलं उचलावीत, पॅलेस्टिनी पंतप्रधान मोहम्मद शताये यांनी एका मुलाखतीमध्ये ही मागणी केली आहे. गाझापट्टीतील अल शौबरा कॅम्पमधील निवासी घरांवर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात तीन जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाली आहेत.
इस्रायलनं गाझामध्ये हमासचा मुकाबला करताना अधिक सावधगिरी बाळगावी तसंच नागरिकांचे जीव वाचवण्यावर लक्ष केंद्रित करावं असं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी केलं आहे. इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धामध्ये अमेरिकेनं मार्ग काढण्याचं आवाहन पॅलेस्टिनी पंतप्रधान मोहम्मद शतायह यांनी केलंय. त्याचबरोबर इस्रायलवर दबाव आणण्यासह दोन राज्य विभागणीच्या दिशेनं विशिष्ट पावलं उचलण्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. गाझामधील युद्धविरामाची मागणी करण्यासाठी शेकडो लोकांनी युरोपियन काउन्सिलच्या इमारतीबाहेर निदर्शनं केली. ब्रुसेल ब्रुसेल्समध्ये दोन दिवसीय शिखर परिषदेसाठी युरोपियन युनियनचे नेते एकत्र येत असताना हे आंदोलन करण्यात येत आहे.